किती कॅबिनेट महत्वाचे आहेत इथून पुढचे किंवा आहे की नाही,
पक्ष कळून चुकलेला आहे की
तर कॅबिनेट कोणत्या महत्वाच्या आहेत. मग आता तिथं त्यानंतर मात्रे सर पूर्ण आपले सगळे मंडळी टोटल पुन्हा त्या गुप्ता साहेबाकडे गेले टेबलला, तिथं त्यांना विचारण्यासाठी की नेमकं काय आहे. मग तिथं काय संवाद झाला, संवाद झाल्यानंतर काय ते आर्थिक बजेट वगैरे ह्या भानगडी तिथं सांगू लागले. आणि मग त्यांनी पुन्हा एक सांगितलं की आज संध्याकाळी 9 वाजता, त्यांनी टायमिंग सुद्धा सांगून दिला, तर आज संध्याकाळी 9 वाजता काय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री याच वाढीव टप्प्याच्या संदर्भात एक बैठक होणार आहे. मग ते कशा पद्धतीचे होते, काय होते, मग ते निधी आहे का, मग ते निधी कसा कुठून गोळा करायचा, काय काहीतरी असेल त्यांचं त्यांचं, पण एवढा एक मेसेज आहे. जे आहे ते आहे, जे घडलं ते घडलं, ते खोटं असो म्हणजे ते वाईट असो की चांगलं असो, माणसानं खरं सांगितलं पाहिजे. त्याच्यानंतर पुन्हा एकदा पुन्हा तिथून गुप्ता साहेबाच्या कॅबिन मधून आल्यानंतर सगळी मंडळी तर सोबतच होती. तिथं आल्यानंतर पुन्हा एकदा जाता जाता शिक्षण मंत्री साहेब सुद्धा भेटले आणि शिक्षण मंत्री साहेबांना वाढीव टप्पा हा विषय आता सांगायची तर गरजच नाही, कारण की चेहरे पाहिले की लगेच ओळखायला येते की हा वाढीव टप्पा आहे,
आपण शिष्टमंडळाची आपल्या सर्वांपर्यंत हा संदेश पोहोचवला जाईल.
हे वाढीव टप्प्याचे माणसं आहेत.
तर आपला सर्व समाजानं मिळून
सगळेजण तिथंच होते, जेवढे जेवढे नाव घेतले मी तेवढे तिथंच होते. तिथं सुद्धा शिक्षण मंत्र्यांनी एकच शब्द वापरला, तिथं जास्त बोललेच नाही, सीएम साहेबांच्या भेटीला चालले होते ते, एकच शब्द वापरला.
समाज बांधव आले
काय वापरला की आता जर झालं नाही ना मी स्वतः आंदोलनाला बसतो.
तर त्यांनी व्यवस्थित
पाटील सर बरोबर आहे का?
आला महाराष्ट्राच्या
कोणी जे असतील माझ्यासोबत तिथे सर, असं म्हटलं त्यांनी.
हे आंदोलन
पण आता प्रश्न पडतो पुढच्या किती कॅबिनेटचा आणि आचारसंहितेचा.
भगवान
हॅलो,
म्हणून आज
एक एक डोळा सांभाळून जावा, सांभाळून.
त्यांनी सांगितल्यानुसार आणि मी ऐकल्यानुसार आणि सर्वांनीच ऐकल्यानुसार की बाबा आज मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री संध्याकाळी बैठक होईल.
पुरुष राहू द्या घरी, पुरुष माणसं राहू द्या, महिला नाही जाऊ द्या. पुरुष जेवढे ते सगळे इकडे थांबा.
त्याच्यानुसार काय तोडगा निघतो, काय ते डिसिजन घेतात हे उद्यापर्यंत सकाळपर्यंत कळणारच आहे आणि ते आमदार मार्फतच करणार आहे, आपण ते सांगणार आहेत आपल्याला.
हे सुद्धा तुम्ही
आणि म्हणून त्यासाठी सुद्धा या लोकांना बळ देण्यासाठी आपलंही काहीतरी कर्तव्य आहे की नाही.
बालाबाई शिंदे
किती झालं आता, हे बस झालं ना आता,
इकडे या, माग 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 फिरा, माग फिरा, या इकडे, इकडे या.
चित्र
ओ साजा,
तर त्याच्यामुळे आपलंही काहीतरी कर्तव्य आहे.
बांधवांनी
70,000 संख्या म्हणतो आपण, फक्त एकच दिवस 6 ते 7 हजार संख्या इथं दिसते बाबा.
सहकार्य केलं.
आणि काय वाटते तुम्हाला, काय शिक्षक म्हणून आपण, म्हणजे मला सांगा, ज्या दिवशी कॅबिनेट असली त्याच दिवशी यायचं का इथं?
म्हणजे काय, कोणाच्या गाड्या घोड्या 11 वाजता येतात, कोणाच्या गाड्या घोड्या 12 वाजता इथं येतात, कोणाच्या गाड्या घोड्या 12-1 वाजता इथं येतात आणि कॅबिनेट असते 10:30-11 वाजता तिथं. काय कामाचे तुम्ही इथे येऊन आल्यानंतर मग फ्रेश व्हा, अमक ढमक टमक करून 2 वाजता इथं आझाद मैदानात आले, नेमकेच सकाळी येतात फक्त. काय कामाचे कॅबिनेटच्या काही म्हणजे कॅबिनेटच्या दबाव पडावा त्याच्यावर, त्या विभागावर किंवा काहीतरी आपला विषय चर्चेला जावा असं काहीतरी वातावरण होते का मला सांगा.
बापू डुकरे, अंबरनाथ शहर अध्यक्ष भारतीय जनता या इकडे समोर या.
आणि ज्या दिवशी कॅबिनेट असते त्याच दिवशी हजर.
संभाजी शिंदे या इकडे मोरे या.
अरे तुम्हालाही माहित आहे, तुम्ही सगळे सुशिक्षित आहात, समजदार आहात, इतिहास शिकवणारे आहात, इतिहास कसा घडवला जातो हे सगळ्यांना माहित आहे. उद्या जर कॅबिनेट असेल तर आज वातावरण आपल्या तिथं असलं पाहिजे, इथे त्याच्या 2 दिवस अगोदर वातावरण इथं असलं पाहिजे, तरच परवा जर कॅबिनेट असेल तर त्याच्या 2 दिवस इथं वातावरण असं पाहिजे.
राजू महाराज तुम्हाला येईल इकडे या.